नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनेलवरती व आणि एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, थंबनेल आणि टायटलवरून तुम्हाला समजलंच असेल की आजच्या या व्हिडिओचा मुद्दा आपला काय असणार आहे. सर्वात जास्त पाहिला जाणारा शो आणि सर्वात जास्त TRP असणारा शो म्हणजेच बिग बॉस मराठी सीझन 5. तर बिग बॉस मराठी सीझन 5 100 दिवसाचे नसून फक्त 70 दिवसातच संपणार आहे. कारण या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर बिग बॉस मराठी 100 दिवसाचं असतं, पण ह्यावेळी 70 दिवसात का संपणार आहे हे सर्व या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, चला आपण कोणताही वेळ न घालवता डायरेक्ट मुद्द्याकडे वळूया. तर मित्रांनो, इथून मागे बिग बॉस मराठीचे 4 सीझन आपण पाहिले. हे चारही सीझन 100 दिवसाचे म्हणजेच 3 महिन्याचे होते आणि सीझन 5वा देखील 100 महिन्याचाच होता. पण काही कारणामुळे सीझन 5 हा 70 दिवसातच संपवण्याचा निर्णय बिग बॉस मराठीने घेतलेला आहे. कारण आता हिंदी बिग बॉस चालू होणार आहे, त्यामुळे बिग बॉस मराठीने सीझन 5 हा 70 दिवसातच संपवण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर ह्या 70 दिवसात बिग बॉस संपवण्याबद्दलचे तुमचे मत काय आहे हे आपल्याला व्हिडिओमध्ये सांगा आणि कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असेच भेटू नवीन धमाकेदार व्हिडिओमध्ये. धन्यवाद.